गुड मॉर्निंग योग साधक बंधू भगिनींनो, आपण पोटावरील फॅटस् कमी करणं या कृतींसाठी जवळजवळ पाच ते सात भाग बनवलेले आहेत. या भागात आपण अग्निसार क्रिया समजावून घेणार आहोत. अग्निसार क्रिया पोटावरील फॅटस् कमी करण्यासाठी खूप उत्तम आहे. ज्यांचे पोटाचे इतरही त्रास असतील ते सुद्धा खूप कमी होतात. इतर त्रासांमध्ये तुम्हाला असणारी ऍसिडिटी असेल जास्तीची, त्यानंतर चेस्ट बर्न असेल, त्यानंतर पोटामध्ये जो फुगा धरतो किंवा पोट फुगल्यासारखं राहतं दिवसभर, सकाळी हेवीनेस राहतो किंवा बद्धकोष्ठता असते, या सगळ्या कमी होतील. या भागात आपण एकच क्रिया समजावून घेणार आहोत. ठीक आहे, <clears throat> जो काही पाच सात मिनिटाचा भाग होईल त्यामध्ये एकच क्रिया आहे. व्यवस्थित आणि नियमित केल्यास पोटाचे बरेचसे त्रास कमी होतील आणि फॅट्स कमी व्हायला शंभर टक्के मदत होईल. आता हे टक्केवारीमध्ये सांगणं हे काही योगामध्ये नसतं, पण लोकांना याच पद्धतीने लक्षात येतं म्हणून मी सांगतोय. ठीक आहे, आपण नियमित एक तासाचा क्लास चॅनलवर अपलोड केलेला आहे एकशे वीस दिवस, मात्र लोकांना तेवढा पेशन्स नाही. लोकांना हार्डली पाच ते सात मिनिटाचा कंटेंट हवा आहे, त्यांना तो समजून घ्यायचा आहे, छोट्या छोट्या क्रिया. ठीक आहे, चला आपण अग्निसार क्रिया समजावून घेऊ. <clears throat> मी या आधीच्या ह्याच्यात सुद्धा सांगितलं की पोटाची कुठली क्रिया करण्याच्या आधी बंध लावायला शिका. बंधामुळे काय होतं, पोटाचे जे सगळे स्नायू आहेत, अंतस्थ उदर पोकळी आहे, तिला क्रियाशीलता येते. उदर पोकळी म्हणजेच काय, ॲबडॉमिनल कॅव्हिटी मधल्या सगळ्या मसल्सला स्ट्रेंथ येते किंवा ते जागे होतात, त्यांना ब्लड सर्क्युलेशन मिळतं. ठीक आहे, आधी आपण दोन वेळा बंध लावून घेऊ. दोन्ही हात मी गुडघ्यावर ठेवलेत, समोर झुकलोय, मांडी थोडी सैलसर घातलेली आहे, श्वास घेतलाय, श्वास सोडून दिला. आधी इनहेल केलं, नंतर एक्सहेल केलं. एक्सहेल केल्यानंतर पोट ज्यावेळी मोकळं होईल, म्हणजे ज्यावेळी पोटावर दाब नसेल, जे श्वासपटल आहे त्याच्यावर दाब नसताना पोट बाहेर गेले आणि पोटाचा मुख्य भाग मी आत खेचून घेतलाय. जो मेन पार्ट आहे तो आत खेचून घेतलाय, त्याला उड्डियान बंध म्हणतात. मी तीन काउंट करणार आहे, एक, दोन, तीन. आता वेळ नसल्यामुळे मी तो जलद गतीने दाखवला, पण किमान यामध्ये तुम्ही सात ते आठ काउंट किंवा दहा काउंट करा आणि शांततेने, म्हणजे पोटाची उदर पोकळी बराच वेळ आत राहील. मुख्य पोट आत गेलं, ओटी पोटाचे स्नायू आक्रोसून आत घेतले, त्याला मूलबंध म्हणतात. आधी मुख्य पोट, नंतर मूलबंध. ठीक आहे, पुन्हा एकदा दाखवतो. श्वास घेतलाय, श्वास सोडून दिलाय, पोटात, मुख्य पोटात, ओटी पोटाचे स्नायू आक्रसून आत, मूलबंध आणि उड्डियान बंध आपण लावलेला आहे आणि मी काउंट करतोय, एक, दोन, वरती संथ श्वसन, श्वास बंद करायचा नाही, पोट फक्त आत घेतलंय, श्वास बंद नाही. श्वास बंद केला नाही की तुमचा मुख्य लक्ष, तुमचा फोकस हा पोटावरती राहील आणि तुमचा कालावधी वाढेल. ठीक आहे, आपण लक्षात घेतलंय, बंद आपण दोन बंध, मूलबंध आणि उड्डियान बंध लावलेले आहेत. ओके, चला आता आपण अग्निसार क्रिया समजावून घेऊ. ठीक आहे, चला श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा, श्वास बाहेर गेला, मी श्वास घेतलाय, सोडून दिला, पोटाचे स्नायू भरभर आत बाहेर करतोय. बंध लावल्यानंतर आपण अग्निसार क्रिया करत आहोत. ठीक आहे, श्वास घेतला, सोडून दिला, नंतर पोटाचा मुख्य भाग जो उड्डियान बंधामध्ये सक्रिय झालाय त्याला भरभर भरभर आत बाहेर करायचे. ठीक आहे, एकदा दाखवतो, पुन्हा समजावून सांगेल. श्वास घेतोय, सोडून दिलाय, श्वास बाहेर गेला, पोटाचा मुख्य भाग आत बाहेर. बघा काय केलं मी, श्वास घेतला, श्वास सोडून दिला. क्रिया व्यवस्थित समजावून घ्या. श्वास बाहेर गेला, पोटाचा मुख्य भाग दहा ते बारा वेळा सहज आत बाहेर केलेला आहे. पण एकदा श्वास सोडल्यावर परत श्वास घेतला नाही. जोपर्यंत माझं पोटाचे स्नायू थकत नाही तोपर्यंत बारा वेळा केलाय. ठीक आहे, परत दाखवतो. श्वास घेतो, श्वास सोडून दिला, पोट भरभर भरभर आत बाहेर केले. एका श्वासात जेवढा वेळा जाईल तेवढाच वेळा करायचे. श्वास संपला किंवा पोटाचे स्नायू थकले की थांबून घ्या, एक पॉज घ्या एक मिनिटाचा आणि परत बारा वेळा करू. ठीक आहे, तीन आवर्तन आपल्याला करायचे आहेत. चला, श्वास घेतोय, सोडून दिलाय, साधारण बारा वेळा झालं. तीन आवर्तन अशी जर केली सुरुवातीला, जर तुम्ही अगदीच नवीन असाल तर बारा वेळा करा, पॉज घ्या, परत बारा वेळा करा, परत पॉज घ्या, तीन वेळा. जेव्हा तुमचा नियमित सराव होईल साधारण एकवीस दिवसानंतर, कुठली गोष्ट ही तीन वार लागतात, तीन वार म्हणजे तीन आठवडे. ठीक आहे, एकवीस दिवसानंतर तुम्ही तीस तीस आवर्तन करू शकाल. तीस आवर्तन करायचे, थांबायचे. अगदीच लगेच तीस वर जाऊ नका, कुठली घाई करू नका, पेशन्स ठेवा. एक महिनाभर करा, बारा चौदा बारा चौदा पंधरा सोळा अशा पद्धतीने वाढवत जा. ठीक आहे, परत एकदा दाखवतोय, यावेळी मी तीस आवर्तन सहज घेणार आहे. श्वास घेतलाय, श्वास सोडून दिला. आता न बोलता तीस आवर्तन घेणार. सहजगत्या काउंट केले मनातल्या मनात तरी ते पस्तीस एक आवर्तन झाले. अशा पद्धतीने अग्निसार क्रियेमध्ये आपल्याला तीस आवर्तनांवर जायचं आहे. म्हणजेच बारा त्रिक छत्तीस जर केले तर तुमचं बारा याचं एक आवर्तन होईल. असं तुम्ही ज्यांना पोटाचे स्नायू त्यांच्या पोटावरती भरपूर फॅट्स आहे ते कमी करायचे, त्यांनी घाई न करता आहार जो आहे आपला तो सकाळच्याला व्यवस्थित जेवण, नाश्ता, दुपारच्याला मॉडरेट आणि संध्याकाळी थोडा हलका आहार ठेवायचा आहे. म्हणजे काय होईल, संध्याकाळी तुमचा हलका आहार हा तुम्हाला सकाळी ऊर्जावान करेल, सकाळचं जे स्थूलत्व आहे ते कमी करेल, पोट व्यवस्थित अग्निसार क्रियेने साफ होतं, बद्धकोष्ठता कमी होते. आधीचे जे सगळे भाग सांगितले होते हे वेगवेगळ्या स्नायूंवर ताण देणाऱ्या कृती होत्या पोटाच्या, पण या मात्र प्राणायामामध्ये केल्या जाणाऱ्या पचन संस्थेसाठीच्या महत्त्वाच्या क्रिया आहेत. यानंतर पुढच्या भागामध्ये मी नवली, वामनवली आणि दक्षिण नवली समजावून सांगणार आहे. ठीक आहे, आपण यात काय केलं, बंध लावला तीन वेळा, दोन बंध, आणि नंतर अग्निसार क्रिया केली तीन वेळा. ज्यांना फॅट्स वेगाने कमी करायचे ते सकाळीही अग्निसार क्रिया करू शकतात, दुपारनंतर चार वाजताही करू शकतात, किंवा वेळ नसेल तर संध्याकाळीही जेवणापूर्वी अर्धा तास आधी करता येईल. पण महत्वाची बाब, पोट एम्प्टी ठेवा. म्हणजे काय, जठराचा भाग तुमचा मोकळा असावा. जमल्यास लॅट्रिनला जाऊन आल्यानंतर पोट साफ करून घ्या व्यवस्थित आणि करा. ठीक आहे, सकाळच्याला केली तर काहीच अडचण नाही, सकाळी तुम्ही एकदा फ्रेश झाले आणि बसलात त्यावेळी करू शकाल. या भागात आपण अग्निसार क्रिया समजावून घेतलेली आहे, बंध लावून अग्निसार. ओके, पोट कमी करण्यासाठी आणि पोटाचे त्रास कमी होण्यासाठी खूप छान क्रिया होती. पुढच्या भागात आपण वामनवली आणि दक्षिण नवली समजावून घेणार आहोत, पण ती क्रिया लगेच करू नये असं मी सांगेल. अग्निसार क्रिया एक महिनाभर केल्यानंतर तुम्हाला ही क्रिया करता येईल. नियमित संपूर्ण क्लाससाठी चॅनलला भेट द्या. ग्रुपही आपला आहे व्हॉट्सअपचा, त्याची लिंक दिलेली आहे. त्यावर नसेल तर चॅनलवरती प्लेलिस्ट आहेत. सुरुवातीला सोपी आसनं आहेत, चौसष्ट दिवस एक क्लास कंप्लीट चौसष्ट दिवसाचा आहे. दुसऱ्या याच्यामध्ये इंटरमिडिएट याच्यामध्ये अवघड आसनं आहेत, त्याचाही पंचावन्न दिवस आहे. एकशे वीस दिवसांच्या क्लाससाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आसनं नियमित करा. ठीक आहे, तुमच्या योग सरावाला हार्दिक शुभेच्छा. चलो, गुड डे, बाय.